एक मराठा, तर मित्रांनो, बघू शकता, डायरेक्ट मुख्य न्यायालय दंडाधिकारी येथे आंघोळ करण्यात चालू आहे आमची.
लाख मराठा.
बघू शकता डायरेक्ट.
रोडवर आंघोळ करीत आहे आज. तर उद्या आता जर संडाची सोय नाही केली तर डायरेक्ट मंत्रालयात जाणार आहे आपण संडास करायला. आता कोणाच्या बापाला घाबरत नाही भाऊ मराठे. रस्त्यावर ते बी मुंबईच्या रस्त्यावर आंघोळ करायला लागले.
हे बघा, हे दादा आलेले.
आता कोणाला घाबरत नाही.
कुठून आले तुम्ही?
चला चला, गार गार.
आलेले,
साधा वाटतंय, आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
बघा सर्वांनी व्हिडिओ. जे जे आंबेडकरी आणि बौद्ध नेते ह्या आरक्षणाला सपोर्ट करतात किंवा स्टेजवर जाऊन भाषणं ठोकतात, अशा लोकांनी हा व्हिडिओ बघा. हे आंदोलक आहेत का? हे आंदोलक जर असतील तर मागे जे माननीय न्यायालय आहे त्याचा याने आदर केला असता. त्या न्यायालयाच्या गेटच्या समोर उभं राहून सरळ सरळ सांगतायत की आम्ही गाडी अडवून दादागिरी करून आंघोळ इथे करत आहोत आणि जर उद्या संडासाची जर सेवा सोय केली नाही तर मंत्रालयासारख्या जे जिथून संपूर्ण महाराष्ट्राच्या संविधानिक पदं जे मंत्री, आमदार, खासदार उपभोगतात आणि जिथून आपले सर्व महाराष्ट्राचा कारभार चालतो, त्या मंत्रालयाचा हे अपमान करतील असं स्पष्ट शब्दात सांगितले. आणि याचा माज बघा, याची मुजोरी बघा. तर सर्वांनाच माहिती की जे दलितांवर सर्वात जास्त अत्याचार गावाखेड्यात ह्याच मराठ्यांनी केलेले आहेत आणि अजूनही करत आहेत. इकडं आंदोलन सुरू आहे तर तिकडं अत्याचार सुरू आहेत आणि यांचा एवढा माज आहे, एवढा यांचा इगो आहे की हे स्वतःला मराठे समजतात आणि हे महाराष्ट्राचे जहागीरदार समजतात आणि दलितांवर अत्याचार करतात आणि सरळ सरळ सांगतायत की आम्ही कुणाला घाबरत नाही म्हणून. तर विचार करा, ह्या अशा लोकांना, अशा प्रवृत्तीच्या लोकांना खरोखर आरक्षण दिलं तर पुढे जो समाज आहे, जो गावाखेड्यात बसलेला जो दलित वर्ग आहे, त्यांच्यावर हे किती मुजोरी करतील आणि किती अत्याचार करतील याचं तुम्ही चित्र भविष्यात बघू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. जय भीम.